राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कालपासून तुम्हाला सांगतो एकच रट्टा लागला आहे बातमीचा आणि लय लोकांना चर्चा आहे की तो अक्षय शिंदे जे आहे, ज्यांनी दोन लहान मुलींच्या रेप केली असा त्याच्यावर आरोप आहे, त्याचं एन्काउंटर झालं एन्काउंटर झालं. खरं तुमच्यापर्यंत काही वस्तुस्थिती पोचणं फार गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, शिंदे सरकार, फडणवीस यांचं मी विशेष आभार मानतो की कसं का व्हायना कार्यक्रम ओके. विषय असा आहे, आपण महिन्यापूर्वी आपल्या भागातून ही केस सांगितली अक्षय शिंदेची, त्यावेळेस सांगितलं होतं की ह्या केसमध्ये एक्स वाय झेड बाजू असू शकते, अजून काही पर्याय असू शकतात, लय ब- हे झालं. आणि अशा हा आरोप हा आरोपी जो आहे त्या आरोपीला शिक्षा देतो, ते जर खरं असेल तर त्या आरोपीला शिक्षा ही फाशी न ते अमकन तमकन नाही, क्रूरमधली क्रूर दिली पाहिजे होती, असं माझं म्हणणं होतं. आणि त्यांनी मी हे पण सांगितलं होतं एक महिन्यापूर्वी की एन्काउंटर करून टाका, हा जनता तुमचं स्वागत करेन, आणि त्याप्रमाणे एन्काउंटर झालं. हा निव्वळ योगायोग होता. मी आपलं माझ्या मला आतून जे आलं ते बोललो आणि हे काल जे झाले याचा तसा काय संबंध नाही. दुसरी गोष्ट, विरोधकांच्याकडून आता हे होतं आहे, आता हे राजकारण फार नालायक असतं. तुम्हाला होतं राजकारणात कसं असतं की काय काय गोष्टीत खरंच राजकारण नाही केलं पाहिजे असा विषय, बाकी कशात बी करा. हा ते लय धुतल्या तांदळासारखे बी जे पीन शिवसेना म्हणजे तर काय लयच खास, राष्ट्रवादी त्याच्याहून दापट, असलं काय नसतं. तुम्हाला तो राजकारणात फक्त वेळेला किंमत आहे, ज्या ज्या घटना घडतात त्याच्यावर तसं रिॲक्ट व्हायचं असतं, तसे स्टेटमेंट द्यायचे असतात, तसे मोर्चे काढायचे असतात. ही विरोधकांचं काम आहे, त्याचं कामच ती आहे. जनतेचे से आणि हे सगळे पक्ष जनतेचे सेवक आहेत, हे लय महत्त्वाचं. ह्या घटनेमध्ये रिअल परिस्थिती तुम्हाला सांगतो की ज्या वेळेस काचच्या आड अं, काच पुढं त्या मुली अलीकड आणि काच लावलेली आणि तो आरोपी समोर आणला गेला. फक्त ती परेड हा विषय असा असतो की सगळं आपल्याला माहीत नसतं. परेड म्हणजे असा विषय की त्याच्यासारखाच दिसणारा अजून एक मुलगा, त्याच्यासारखाच दिसणारा थोडासा साम्य असणारा अजून एक मुलगा, अशी दोघं तिघं सोडली जातात, चौघं सोडली जातात आणि मध्ये आधीच कुठंतरी मग आरोपी सोडला जातो. त्या परेडमध्ये ह्या मुलीने अं, लहान मुलांनी काठीवाले काका त्याला त्या माणसाला आरोपीला ओळखलं होतं, त्याच्यामुळं त्याच्याबद्दल काय शंका घ्यायचं काम नाही. झालेला प्रकार असा होता की आता अं, ती घटना घडल्यानंतर ताबडतोब त्याच्यावर जर ॲक्शन झाली असती किंवा ती निदर्शनास आली असती तर सिमन्सचे जे सॅम्पल आहेत त्याच्यावर तर शंभर टक्के सायंटिफिकरित्या आपल्याला त्याचा पुरावा मिळाला. पण घटना गेल्यानंतर कालावधी गेला की सिमेंटचे ते नष्ट होऊन जातात, असा विषय असतो. दुसरी गोष्ट, आरोपी तेच होता. आता काय काय नवीन चा चालवलंय की बाबा असं शक्यता कुठली नाकारता येत नाही असं मी म्हणत नाही, पण हा आरोपीचं बॅकग्राऊंड जर तपासलं, हा तुम्हाला फडणवीस कळून घ्यायचा असेल ना तर आत्ता हे नाही घ्यायचा. फडणवीस नागपूरमध्ये ज्या विधानसभा मतदारसंघात आहे तिथल्या लोकांशी कॉन्टॅक्ट करायचं की मला आत्ताच नका सांगू, दोन हजार चौदाचं नका सांगू, त्याच्या आधीचा फडणवीस सांगा, दोन हजार सालचा सांगा, दोन हजार पाचचा सांगा. ती कसा कसा माणूस म्हणजे विरोधी पक्षाचं काम कसं करू शकतो विरोधात बोलण्याचं, त्याच्यानंतर सत्ता आल्यानंतर तो माणूस कसा कसा त्याने कुठल्या गटांना फेस केलंय, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती खुर्ची गेल्यानंतर काय कार्यक्रम केल्यात ह्याच्यावर त्या व्यक्तीची मानसिकता ठरते. मग त्यांनी रोज म्हणू द्या की मी मी त्यातला नाहीच आणि तो मी नव्हेच आणि तो मी नव्हेच, जनतेला माहिती आहे तो तूच आहे, असा विषय. लय बऱ्याच गोष्टीचं स्पष्टीकरण सुद्धा त्या माणसाने दिलेलं नाही, असा विषय. पण त्याच्यावरची सुद्धा एक ताकद आहे, ती म्हणजे केंद्रातली ताकद. आणि केंद्रातल्या जे ताकद आहे त्या ताकदीपाशी एकनाथ शिंदे यांचं सुद्धा वजन आहे आणि बाकरी फिरवण्याची भाषा बोलली जात आहे सध्या. तिला अवघड विषय तुम्हाला कळायचा नाही राजकारणाचा, आणि मला बी त्याबद्दल इंटरेस्ट नाही. पण कमीत कमी आपलं आपण मत दिलेलं सरकार यांनी हे केलंय. आता मत ह्या वर्षी पाच वर्ष तुम्हाला माहिती आहे कुणाचंच वायाला नाही गेलं, कुणाचंच नाही गेलं, सगळ्या सरकार येऊन बघितलं आपण सगळ्याच्या मनाने. आता जी सरकार आहे एकत्रित सरकार, त्या सरकारचं विशेष आभार मानलं पाहिजेत की ही तुमच्या कालखंडात ही घटना घडली बा असं आहे. त्यामुळं नेमकं काय झालं हे तुम्हाला पण माहिती आहे. आता हे तळोजा जेलमध्ये आरोपी होता आणि बदलापूर पोलीस स्टेशनमध्ये त्या आरोपी विरोधात तक्रार आली. कुणाची? त्याच्या बायकोची, आरोपीच्या, अक्षय शिंदेच्या. त्या बायकोने असं सांगितलं तक्रारीमध्ये की माझी पण तक्रार आहे आणि हा माझा शारीरिक छळ करायचा आणि अनैसर्गिक संभोग करायचा. बघा हे आता एक महिला कायद्यानुसार जर येऊन तक्रार देत असेल तर तेच गांभीर्याने घेतलं पोलिसांचं काम आहे. मग त्याच्या इंट्रोगेशनसाठी, म्हणजे त्याच्या चौकशीसाठी एक फारसा असतो, एक फॉर्म्युला असतो. आणि जो आरोपी असा बहुचर्चित आहे, पोलीस त्यांचं काम करत आहेत, ते ज्या कायद्याला धरून त्यांनी तो साडेपाचला तिथून उचलला. पण त्या गाडीमध्ये ड्रायव्हर सीट आणखीन आपला कंडक्टरचं सीट, त्याच्यामध्ये मोकळी हे असते, जागा असते. आरोपीमध्ये बसला, तिकडून पोलीस, इकडून पोलीस मधल्या सीटवर. आणि मग ते पुढच्या इन्स्पेक्टरचं पिस्तूल नेमकं त्याच्या हातापाशीच आले एका इतीच्या अंतरावर. सोपं आहे ना. त्यांनी ते ओढलं, त्यांनी ओढलं, त्यांनी फायरिंग केली, बचावात्मकरित्या फायरिंग झाली आणि मग त्याच्यात त्याला एक गोळी लागली, त्याच्यात तो डेथ झाला. आता घरच्यांचं, घरचे तर कोणाच्या, तुमच्या माझ्या घरचे असू द्या, आपण जर अशा प्रकारचं नीच कृत्य केलं तर घरचे आपल्याला सपोर्ट करतात. कोण नाही केलं तर वकील देणार, काहीतरी करणार, बघणार बाबा असे.
ह्या घरच्यांचं जे स्टेटमेंट आहे की ते नकारत नाहीत, पण ते त्याची त्या आरोपीची ब्लॅक बाजू सांगत नाहीत, त्याची चुकीची बाजू वाईट बाजू सांग ते सांगत नाहीत, ते बाकीचंच सांगत बसतात, असा विषय असतो. पण सरकारने त्यांच्या कालखंडात हे झालं, हे अतिशय चांगल्या जनतेला याच्याबद्दल आणि काय लय उघडत बसायची ह्या प्रकरणात गरज नाही, काहीच गरज नाही उघडत, द्या विषय सोडून जाऊन द्या गाडी म्हणायचं, काही लय डोक्याला ताण घ्यायचं नाही. पण भविष्यात वेगवेगळे गँगस्टर असत्यान, कोयता गँग असन, अनेक ठिकाणच्या कोयता गँग, या संदर्भात पोलीस काय का कारवाई करणार आहेत किंवा एक गृहमंत्री म्हणून फडणवीस हे काय काम करणार आहेत हे जास्त महत्त्वाचं आहे आणि हे बघण्यासारखं राहील पुढच्या कालखंडामध्ये. आता संजय शिंदे पोलीस निरीक्षक, त्यांनी बचावात्मक फायरिंग केली, त्याच्यात त्याला गोळी लागली, असा विषय आत्ता प्रेसनुसार म्हणजे पोलिसांना त्यांनी पोलिसांनी सांगितलं त्यानुसार आहे. मुंबई पोलीस असो, महाराष्ट्र पोलीस असो, कुणी असो, लॉ कसा सांभाळायचा पोलिसांना परफेक्ट. आपण सगळ्यांनी माझी विनंती आहे की पोलीस बांधवांना सपोर्ट करा, सहकार्य करा, त्यांचं अभिनंदन करा असं मी म्हणेन. हां, बाकी काही डोक्यात नाही, कारण इथून पुढच्या काळात पो पोलिसांचं असं आहे की ऑर्डर आली ना की कार्यक्रम नाही बघा, सुट्टीच नाही, मग त्याचा विषय संपला म्हणायचा. त्यामुळं पोलिसांना मदत करा. कुठं ही केस जाऊन द्या, तुम्ही कुठं बी काही संशय जर दिसलं किंवा काय विषय असेल किंवा आतलं तुम्हाला काही ते माहिती आहे तर शंभर टक्के तिथल्या पोलिसाला तुम्ही सांगू शकता, तुम्हाला कसलाही त्रास होत नाही, असं सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. गट काय होतं, जेवढ्या प्रमाणात आपली लोकसंख्या वाढली तेवढ्या प्रमाणात पोलीस दल कमी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना मिळणाऱ्या सुव सुविधामध्ये थोडा अभाव आहे. लय बरे चाळीशी नंतर तर सगळ्या पोलिसांना, बऱ्याचशा पोलिसांना बी पी तुमचं हे त्रास. हां, आता तुम्ही दुसरी बाजू सांगता, ठीक आहे, काही अधिकारी करप्ट असते आणि काही अधिकारी हप्ते गोळा करत असते आणि काही अधिकारी गरीब अन्याय करत असते, काही मुजोर असते, काही वर्दीच्या आड गुन्हेगार सुद्धा वर्दी घालू शकतो, असं काही नाही. हा, गुन्हेगार सुद्धा वर्दी घालू शकतो वशील असल्यावर. अशी नॉमिनल जी लोक आहेत ना यांचा आपण निषेध करणार आहे, त्यांच्यासाठी अँटी करप्शन बनवलेलंच आहे, त्यांना पकडून दिलं ना त्यांना जाऊन दे गाडी म्हणायचं घरी. पण कर्तबगार अधिकारी आणि ज्यांना खरंच समाजासाठी काहीतरी करून दाखवायचंय आणि नाव काढून दाखवायचंय त्या अधिकाऱ्यांना पोलिसांना आपण सपोर्ट केला पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. ह्या केसमध्ये जास्त उघडत बसायची गरज नाही. आता ह्याची दुसरी बाजू सांगतो मला. आता असा प्रवाह आता आता कसं झाले, जातीवाद एवढा प्रचंड वाढलेला आहे समाजामध्ये, कुठं ओबीसी विरुद्ध मराठा अशी स्थिती आहे, दलित विरुद्ध मराठा अशी स्थिती आहे, काही ठिकाणी कोणाचं सरकार आहे मग तो कोणत्या जातीचा आहे, हे असलेले चालतं आतून कट्ट्यावरच्या गप्पात चालतं सध्या, पण लोकांच्या मनातून काही जात गेलेलं नाही आणि जात जाऊ बी जाऊ शकत नाही लवकर, असं माझं स्पष्ट मत आहे. दुसरी गोष्ट, ही ह्या ह्या घटनेचा आरोपी विशिष्ट एका जातीचा असल्यामुळं त्यालाच दिली. मग आता ते मंदिरात नाही का ते तीन ह्यांनी तीन आरोपींनी बलात्कार करून खून केला होता ती महिलेचा, त्यांची जात विशिष्ट असल्यामुळं मग त्यांना पण न्याय द्या. ह्या सगळ्या गोष्टी सरकारने डोक्यात घेतल्या पाहिजेत. कमीत कमी माझं एवढं म्हणणं की पब्लिकला असं वाटलं पाहिजे की आपण कायद्याच्या राज्यात आहे. हा, बऱ्यापैकी सुधारणा ही उत्तर प्रदेश मला योगी सरकारचं लय म्हणजे अप्रूप लागतं, लय भारी काम करते माणूस ते. योगी सरकारसारखं प्रशासन इथं महाराष्ट्रात पार तुम्हाला सांगतो बिहारच्यापेक्षा बेकार कंडिशन झाली आता सध्या. त्यामुळे लॉ अँड ऑर्डर ही फार महत्त्वाची, कंट्रोल होणं सांभाळणं शक्य होतं. आणि जनता जनार्दनी, हा इंदिरा गांधी मी मी म्हणणारी किती सुवर्ण मंदिरात तिने सैन्य घुसवलं होतं, इतकी डेंजर बाई, धाडशी निर्णय घेणारी बाई पाडली लोकांनी. का ती आणीबाणी लागली होती, ती तुम्हाला कळायचं नाही. म्हणजे लोकांना कुणी गृहीत धरू नका ही मला म्हणायची. लोक तुम्हाला सांगतो थांबून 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 मतदानाचा दिवस बघत आणि जी त्याच्या डोक्यात आहे त्याचा जाऊन शिक्का मारणार, बाकीच्याला होकावणार, होकावणार म्हणजे होकावणार कुणीही असून ते. त्यामुळं समाजाच्या जनतेचा मनात उतरण्याचा प्रयत्न करा, नाहीतर अवघड आहे यांचं आणि राजकीय भवितव्याचं अवघड आहे. आणि माझं मत आहे की ही जी आता दोन चार पक्ष आहेत ना, ह्यांच्यापेक्षा वेगळी काहीतरी नवीन पिढी कोणतरी किंवा चांगलं असं एखादा हाय फाय डॉक्टर जे आहे, एखादा नवीन डॉक्टर असू द्या पण त्याला समाजसेवेची आवड आहे, त्या डॉक्टरला आरोग्यमंत्री केलं पाहिजे. बघा मग आदिवासींची एक सुद्धा मुलं मारायची ना, आदिवासी लस शासनाचा जे औषध उपचार सगळा पोचल. अहो कशात खावा याला बी काहीतरी लय भ्रष्टाचार बोकाळला आणि त्याच्यामुळं हे भ्रष्टाचार काय संपत नाही. आणि पब्लिक तरी कुठं लय सरळ आहे, पब्लिक बी दारू घे, पार्ट्या कर, प्रचार कर, काय ते जेवणाचं बकरी बकरी दादा कापायची, हे प्रकार पब्लिकनी ते चालतं तुम्हाला सांगतो. टायमाला पाचशे हजार दोन हजार तीन हजार काय आज काय रेट फुटला तीन हजार का द्या, एवढं घेऊन मतदान करणं हे चालू आहे समाजामध्ये. म्हणजे असं समजायचं नाही मी लय राजा हरिश्चंद्राचा अव अवतार आहे न या म्हणजे त्याला एक म्हण आहे, कपड्याच्या आतमध्ये सगळे नंगी आहेत, सगळे नंगी आहेत, पण जे बुवा माणूस म्हणून न पटण्यासारख्या गोष्टी समाजात गुन्हे करतात ना त्या फक्त होऊ नये एवढं. बाकी काही लोकांचं लय हे नाही अपेक्षा नाही, फक्त अति जे करण ना त्याची माती लवकरात लवकर करून टाकणं एवढं गरजेचं आहे. रामकृष्ण हरी माऊली.